कोथिंबीर वडी म्हटलं की आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहतच नाही. आज आपण महाराष्ट्राची पारंपरिक अशी कोथिंबीर वडीची रेसिपी बघणार आहोत. तर खमंग खुसखुशीत तसेच कुरकुरीत कोथिंबीर वडी आपण काही ट्रिक्ससह वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे मी एक जुडी कोथिंबीर ही निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यातील सर्व पाणी काढून नितळण्यासाठी ही 10 ते 15 मिनिटं ठेवली. आता ही कोथिंबीर आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. बाजारामध्ये गावरान आणि हायब्रिड अशा दोन प्रकारच्या कोथिंबीर मिळतात. तर गावरान कोथिंबीरला वास खूप जास्त असतो, त्यामुळे गावरान कोथिंबीरची वडी ही खायला अगदी छान लागते. आता कोथिंबीर ही इथे आपली सगळी चिरून झालेली आहे. आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये पहिल्यांदा मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. नंतर आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा जो बनवला होता आपण तो टाकून घेतला. आता इथे मी जिरं आणि ओवा हा टाकून घेणार आहे. तर ओवा हा मी हातांवर क्रश करून टाकणार आहे, ज्यामुळं त्याचा स्वाद हा कोथिंबीर वडीमध्ये छान असा आपल्याला लागेल. आता इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, त्यातले अर्धे तीळ हे आपल्याला कोथिंबीर वडीसाठी वापरायचे आहेत आणि राहिलेले तीळ हे आपण गार्निशिंगसाठी वापरणार. आता इथे मी अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा धना पावडर ही टाकून घेतली आहे. इथे 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ हे आपण कोथिंबीरमध्ये टाकून घेतले. आता हे पीठ आपल्याला कोरडंच कोथिंबीरसोबत व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण कोथिंबीरमध्ये हे थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे पहिल्यांदा आपल्याला कोरडंच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 3 चमचे बेसन पीठ हे टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठही आपल्याला पहिल्यांदा कोरडंच कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपण यात पाण्याचा वापर केला तर पीठ हे आपलं पातळ होऊ शकतं. तर आता इथे परत मी 2 चमचे पीठ हे कोथिंबीरला ॲड करून घेतलं. आता अर्धा कप पाण्यात आपण हे पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता आता कोथिंबीर वडीसाठी लागणारा गोळा आपण तयार करून घेतला आहे. इथे मी एका चाळणीला तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घेतलं आहे, कारण जर ग्रीस केलं नाही तर आपल्या कोथिंबीर वड्या ह्या चिकटू शकतात. तर इथे मी हातांनाही तेल लावून घेतलं आहे, ज्यामुळे आपल्याला वड्या बनवायला सोपं जाईल आणि पीठही हाताला चिकटणार नाही. तर इथे बघा मी असे लांबट असे पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पिठाचे असे लांबट गोळे हे कोथिंबीर वडीसाठी बनवून घ्यायचे आहे आणि हे सर्व गोळे आता आपल्याला चाळणामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं संपूर्ण पिठाचे गोळे हे मी बनवून तयार केले आहेत. आता इथे आपण गार्निशिंगसाठी जे पांढरे तीळ बाजूला ठेवले होते ते तीळ आपण ह्या कोथिंबीर वड्यांना व्यवस्थित लावून घेणार आहोत. इथे मी कढईमध्ये एक स्टँड ठेवून पाणी गरम व्हायला ठेवले होतं. आता हे चाळण आपल्याला या कढईमध्ये ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनटं ह्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. आता 20 ते 25 मिनटं झालेले आहेत. वड्या ह्या आपल्या छान वाफवल्या गेल्या आहेत, त्या मी चेक करून बघितल्या. आता ह्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि 10 ते 15 मिनटं ह्या वड्या व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, एक वडी मी दाखवते, ही पूर्ण थंड झाली आहे. आता आपण ही चाकूने कट करून घेऊ. कट करताना आपल्याला त्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तर आता बघा, इथं कोथिंबीर वडी ही आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कोथिंबीर वड्या ह्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा, सर्व वड्या ह्या कट झाल्या आहे. इथे तेल हे मी गरम व्हायला ठेवलेलं होतं. तर पॅनमध्ये आपल्याला मीडियम फ्लेमवर जे तेल गरम झालेलं आहे त्यामध्ये सर्व वड्या ह्या तळण्यासाठी आपण आता टाकून घेणार आहोत. वड्या ह्या 10 मिनटं एका बाजूने आणि 10 मिनटं दुसऱ्या बाजूने अशा मीडियम फ्लेमवर आपल्याला कुरकुरीत अशा होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता, वडी ही आपली छान अशी कुरकुरीत तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी फॉलो करून अशाच कोथिंबीर वड्या नक्की करून पहा. धन्यवाद.